गाईज, तर आज आहे आपला चौथा दिवस आणि आपण पोहोचलेलो महाबळेश्वर मध्ये. कालच पोहोचलेलो आणि कालपासून आवरी वाट लागली ना सगळ्यांची, का लय डेंजर सगळ्यांची वाट लागली. आणि आता आम्ही निघालेलो आहोत, म्हणजे सगळा चेकआउट वगैरे केला, नाश्ता वगैरे केला, पोरावी सगळा मटन बिटन कालचा होता तो दबवला आणि आता आम्ही चाललो, नाही माहिती ते गेल्यावर समजेल, शंकराच्या देवळात चाललो. तर तिथून नंतर मॅप्रो गार्डन, म्हणजे भरपूर सारे पॉइंट आहेत, तर आम्हाला तिथे पण जायचं आहे. बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होते, एंडपर्यंत बघत राहा सर्वांनी. आपले कंटिन्यू चार ब्लॉग आहेत, तर कोणी पण अगोदरचे ब्लॉग बघितले नसतील तर लवकर जाऊन बघा आणि मजा तर येईल. म्हणजे जेवढा आम्ही दाखवलं ना त्याच्यापेक्षा जास्त आम्ही मजा असे म्हणजे याच्यात केले आहे, गुपितमध्ये अशी मजा केली आहे, कारण की तेवढा येड पण दाखवणं पण बरोबर नाही आहे, कारण की पक्की डेंजर म्हणजे एकदम नेक्स्ट लेवल. तुम्ही म्हणजे असा विचार पण नाही करणार का आमची फॅमिली अशी आहे म्हणून, लय लय आतरंगी आहेत. तर त्यात आता आपण काल रात्री पण एकदम डेंजर काम झालेला सगळ्यांचं, ते मी सांगू नाही शकत काय झालेला, ते तुम्ही तुमचं आता गेस करा काय झालं ते. सोनाली ताई आणि आता काल पण रात्री आम्ही फिरलो मस्त. आणि एक गोष्ट सांगते का, म्हणजे पुरा अख्खा महाबळेश्वर आपल्या आगरी कॉलनी भरलाय, सगळी लोक आयाच फिरायला आली. काल एवढी लोक मला भेटली ना.
हा, महाबळेश्वर.
मग आपण कुठं आलो?
काल काल महाबळेश्वर ना.
मग काल आपण फिरत होतो ती
ते मार्केटला बोल.
हा मार्केटला. हा म्हणजे काल मार्केटला सगळी लोक आम्हाला भेटली आणि सगळी आपली लोक भेटली आणि एवढा भारी वाटला ना, जाम भारी वाटला. जाम फोटो वगैरे काढले, फिरलो, खाल्ला आणि खाल्ल्यानंतर लय वाट पण लागली आणि आता फ्रेश पण झालो.
खेळणा घेतला.
चला आता जाऊया सगळा, म्हणजे पहिला शंकराच्या देवळात जाऊया, त्यानंतर भरपूर सारे पॉइंट बघूया आणि बघूया या ब्लॉग मध्ये काय काय होतंय.
बाय.
बाय. दात पडला ना गुड्ड्या, ते असं नाही दाखवत, इज्जत जाईल.
बोटिंगला चाललो.
Let's go. आज शूट सगळा केपटी का नाही केपटी, तू जेवढं शूट करशील तेवढाच टाकीन ना मी. तर तुम्ही पाच मिनिटाचा शूट केला असं पाच मिनिटाचा ब्लॉग येईल, मग सगळा मग केपीटीलाच बोला मग.
ओके. झालं पाच मिनिटं.
चला
<laughs> नाही.
वाव केपीटी,
बोटिंग.
म्हणजे आम्ही रस्ता चुकलो म्हणून इकडं आलो. पहिला आम्ही मंदिरात जाणार होतो, तर रस्ता चुकलो म्हणून इकडं आलो, नंतर मंदिरात जाऊ.
हम्म.
थंड थंड वाटतंय ना, भारी.
हम्म, भारी.
पाच लिटर मला माझीच बॉटल पाहिजे, छोटी पॅराशूट पॅराशूट
कसला ते तो सांग. कोकोनट ऑइल नाही, पॅराशूट.
पॅराशूट ऑइल, आणि ती माझीच माझीच मला पाहिजे.
खाली उतरा. खाली उतरव मध्ये पाय.
चालेल पण मला माझा पॅराशूट पाहिजे.
आ, खाली उतरव ना.
काय अडवली तरी साठी आणि काय रे, एकदम नीट.
ए हा हात सोडू नको, आधीच सांगतोय.
कितना बेटा है इसमें? सोलह लोग है.
सोळा लोक, सोळा लोक.
सोलह सोलह लोग.
सोळा नाही, मी धरून अठरा. एक, दोन, तीन.
बाबा बा.
ए!
ए डेंजर, ए डेंजर, ए गुड्डे, ए गुड्डे, ए गुड्डे.
मग बॅलन्स करा आणि तर
बॅलन्स करा ढोम कडा.
ढुमगडा आमडा आमडा.
ए ए धुमाळ, अर्धे अर्धे करा तिथं बी.
Very pretty.
आणि आता मधीत जाऊन उतरायचा हा पाण्यात. आणि हे कशाला दिलाय?
पवाचा आहे.
ते बघा, ते बघा स्वतःहून चालवतो.
मग एक दोन तीन चार पाच.
ए थांब हर्षल दादा, एन्जॉय कर पहिला, नंतर
नाही.
विंडो साईडला आपण बॅलन्स केलाय गुट्ट्या. अजून
आई आले तर ना.
एक मिनिट. नाही पाण्यामध्ये नाही पाहिला कधी तिला जंजिरा दाखवाल का?
यो यो चिंगा
चिंगा.
ते मावशीला बघितलंय कुठेतरी. मावशी, आम्ही तुमच्या ह्यांची डिश खाल्ली, एक नंबर. खसखस कांदा.
अ, जर मला तेलाची बॉटल भेटली नाही तर बघा बस.
पॅराशूट.
देखा भैया, वो देखो.
ए बाई, भैया बोलला काय तिथे भाऊ
केपीटी है, केपी उसको दे दिया चलाने को.
दिवा काही नाही पाण्यामध्ये नाही पाहिलं
सोपं वाटलं तुम्हाला?
केपीटी केपीटी केपीटी.
आता डायरेक्ट खाली.
Come on.
पूर्ण असं घ्यायचं, पूर्ण पाणी टाकून पुढे वाढायचं.
असा बा असा वर्षी घेऊन खाली दाब आता वरती.
पाणी काढायला लागतं.
इकडे बघ, इकडे बघ.
अकरा इकडे बघ ना येतो.
काय नाही.
नीट कर, नीट कर, सिनेमॅटिक मध्ये बरोबर नाही ना.
केपटी जाऊ दे, केपटी जाऊ दे, केपटी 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 जाऊ दे.
पुरं पुरं खाली दाब ना. अरे असं खाली दाब आणि असं वरती कर.
नको जा केपीटी, नको.
केपटी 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 नको.
शोल्डर कसं मारतो? शोल्डर शोल्डर.
केपटी राहू देस,
राहू देस केपीटी, जा.
केपटी राहू देस.
नको दादा, घ्या.
देस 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 दादाला देस.
दादा मी घेऊ?
ए नको, अरे राहू देस. गप गप र गप राहू देस.
एक मिनिट, एक मिनिट दादा, मी घेतो. दादा घेतो घेतो.
दादा, आता राहू दे ना दादा.
आलो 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 आलो. ते मॅडीस प्रेसेस तो ट्राय करत होता.
काय काय?
मॅडीस प्रेसेस
आणि मॅप्रोली.
हे मॅप्रो नाही का अभियो नाही गेला पण स्ट्रॉबेरी
नाही, ती स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी ते खायचं राहिला.
काय स्ट्रॉबेरी म्हणजे कोणतं यो आहे याचा बाबूचा स्ट्रॉबेरी असं आहे का?
स्ट्रॉबेरी हा हा डिचकडी. आता सगळ्यांनी सोबत गाणं बोलत हा. आई पाण्यामध्ये
हम्म.
आय पाण्यामध्ये नाही पाहिला कधी.
रेडी? नाही पाहिला कधी आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी.
नाही पाण्यामध्ये नाही पाहिलं तिला जंजीर दाखवाल का, नखवा बोटीनं फिरवाल का, नखवा बोटीनं फिरवाल.
तुझं बोल का
पुरता नाही.
तवरच होतं.
तुझी हात नको टाकू, तुझे बोट बॅलन्स नाही होत.
दर्यावरी मुंबईच्या किनारी, वीरू इश्काची नौका दर्यावरी मुंबईच्या किनारी. ए, आलो रे, ए, आलो, लगेच आलो येताना.
ही ओ बघ इकडे बघ.
ई, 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 बाबा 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 बाबा. ए गाड्या, ए बाबा,
ए.
जाड जाड जुड जाड रॉकी म्हशा जाड्या गेंड्या बटाट्या काय बी बोलते.
काय बी बोलते, काय बी सांगते.
लाज बी नाही वाटत.
नाही नाही, रॉकी आमचा जाम स्लिम आहे. Slim zero
ये ऐसे साले येडे
स्लिम लोडेड. एक number मज्जा.
How was the experience?
काय मजा, गेटवेला तर आता अशीच बोटींची आपण काय राखी पंधरा रुपयात
काय बोलायचं, पंधरा रुपयान रिटर्न दो ते दोन तास, अरे दहा मिनिटात बाराशे घेतलं.
चांगली बुडवली असती.
तुला बघ आता कशी घोड्याच्या खाली डिस्को होती. चल.
गाईज, आता आता आम्ही आलेलो आहोत गार्डनमध्ये. काय झालं, काय झालं? आवरा फोटो काढायला पाय नाही दुखलं तुला? हा आलो.
हो, बसून काढलं.
लिंबू सरबताची जास्त गरज आहे सध्या तरी.
येस.
आज उपवास, आज काय असं.
ए इंजिनियर झालता, तीन दिवसावर पेपर होतो रे सर.
मी घे.
अरे नको यार, नको यार.
अरे घे रे, तुला तुला माझ माझं
ब-
घे. खा आता, खा खा. खाल्ला मी.
कसं लागतं? कोण आहे ही?
मला फोटो काय नाही तुझं आपली गिफ्ट किती होत.
पायल.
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 गाईज, आम्ही पण कधीच पोचलेलो मॅप्रो गार्डन मध्ये. शॉपिंग पण केली सगळ्यांनी.
मग बिल भरा मला सांगताय.
भरला, बाराशे रुपये बिल झालाय, भरलाय मी.
मरला माझा दोन हजार भर.
आणि काल जवळजवळ अडीच हजाराचं मी कोकम सरबत वगैरे सगळं घेतलंय. विचार केपीटीला.
मग
ते बाईनी तेवढा पैसा दिलाय, लाखो रुपये दिला आणि तुला काय आहे?
हा
तू शर्ट आहेस.
तू शेटच माझ्यापेक्षा जास्त. कांचूबाई चॉकलेट पण.
<laughs>
टाकेल कंपनी
हे मस्त एक सफ एक सफर घ्या.
कांचू जा जा, नको खोटा पण दाखवू, जा.
हा.
जा.
हो
मम्मी, एक काजल लावून सोडून दे, आधीच सांगतोय.
<laughs>
हा
नाही मी नाही घेतलं.
चकणी दिसतेस.
ते बिचार दिवेश भाऊ आज पण काजल लावला.
ए चकणी दिसते काजल लावल्यावर.
जाऊ दे, मम्मी आमची क्यूट आणि चांगली दिसत.
बर, खरोखर खरोखर.
आणि जरा वेळा
मगाशी
आई भवानी तुझ्या कृपेने.
कोमोलिका काय ग, बिल भरणार होतीस ना? बिल भरणार होतीस ना? तू भरणार होतीस बोलतो. दिवेश भाऊ बोलला तू भरणार आहात.
हा, मी नाही भरत.
चला, आता कुठे जायचंय?
आता कुठं
कुठंच नाही जायचं आपण, डायरेक्ट घरी. फोटो बिटो काय नाही काढायचं.
काढा पटकन, काढा मस्त.
काय माहिती.
किती एक पण फोटो नाही काढायचं.
काही इकडे खाली गार्डन कसलं भारी आहे.
हम्म. चल जाऊ, बघू चल.
जा, धबधबा वगैरे आहे मस्त.
धब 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 धब.
धबधबा इथं.
या कुठं ठेवू?
काय खायचं?
काय खायचं?
केपीटीने सांगला आम्हाला इकडचं सँडविच खूप छान लागते. बघ कोपऱ्यान बघ, झाडानं झाडा झाडा
हे बघ.
झाडा त्यांचा झाडा एक दोघ एकटाच खायला बसला, आपला एक आम्हाला खावायचं आहे म्हणून रागवलाय.
झाडांशी दिसतंय एवढे मोठे.
चल केपीटी आपण खाऊ, चल दुष्ट आपण खाऊ, चल
आणि झाडाच्या मागं लपून खाऊ.
<laughs>
त्याला बिचारांना जेवून पण खाऊन पण देऊ ना आपण.
चला ए कुठे ये जागा.
हे लाईन बघा, नको नको. ऐका, मावशीने जेवण बनवलं तेवढा टाकायला चला.
मला नको, मी नाही जेवणार आहे. तुम्हाला इकडचं काहीच नाही ट्राय करायचं आहे?
अरे पिझ्झा हा ही असते.
पिझ्झा
ए हे पाय सांग काय झाला. थांब थांब.
गाईज आम्ही वाचलो, तेव्हाच्या पप्पाने वाचलो. टायर दाखवला
नाही थांब.
सगळी गप बसलेली आहेत, सगळी गप बसले कारण की तिथं ते बघा तिथून तिथून टायर फुटला आणि तो येऊन इथपर्यंत थांबला, कट टू कट थांबलाय, कट टू कट. नाही तर गाडी आमची डायरेक्ट खाली गेली असती. आणि आम्ही आता चाललेलो कुठल्या
या या चालतं तुला
वाईच्या
दर्शन करायला?
कांचूबाई.
गणपतीला, वाईच्या गणपतीला.
वाईच्या गणपतीला चाललेलो आणि अर्धे घाटात आलो आणि अर्धे घाटावरून चाललेलो तसं सगळी झोपलेली बसमध्ये, सगळी झोपलेली आणि एवढा जोरात आवाज आला आणि
ए या चालतंय का तुला? आता काय गे आता काय गे स्वतःच्या पुरीच आहे गप.
आपण दहा बायका आहोत, नऊ बायका पाणी भरतात.
टायर फुटला आणि बस एकदम क्रॉस येऊन एकदम कट टू कट, म्हणजे जर पुढे गेला असता
न मी असं तुमचा फोटो काढलं तर तुम्ही नऊ जणी मला किती शिव्या द्याल?
काय तुला पाणी नको आहे,
बापरे.
यार Payal Patil.
तू कार Photo. हा तू राव उपाशी.
आता नीट फक्त पोचू दे घरी. हळूहळू एकदम हळूहळू आता जायचंय. सगळी गप बसलेली आहेत, सगळ्यांच्या तोंडातून काय काय निघत नाही, फक्त तो इकडची तर आता हॉर्न वाजवत आला म्हणून जराशी सगळ्यांच्या तोंडावर स्माईल आले.
<laughs>
बघूया आता कसं होतंय टायर. आता हे बघा दिवेश भाऊ बघा.
देव कसा ब एवढी सिच्युएशन मध्ये काही ना काही
काय पण सांगते आता नाव बिचारी ती चवलीवर घेते ते बिचारी चवलीने काय
बर बेचारे.
आणि ड्रायव्हर काकाला पण टेन्शन आलंय कारण की हाय र शेवटी सगळ्यांना टेन्शन येईल. आता तो एकदा एकदा का रिपेअर झाला का मग हळूहळू घरी पोहोचायचं आहे बस.
शिरा.
मी पहिल्यांदा रॉकी दादाच्या मतासोबत झालेलं आहे आता टायर सुखरूप.
निव्वळ दीड दीड तासात नाही, दीड तास, एक तासात, एक तासात टायर बदलला.
एक सव्वा तास झाला.
आणि आम्ही
चला आता स्माइल करा सगळे, मस्त स्माइल. दात दाखवा. आ,
इकडे बघ.
दात दाखवा, स्माइल कर.
तुला वाटतं कुठे होते ते पांडुरा?
चला देवाचे आभार माना सगळे.
बोला गणपती बाप्पा
सगळे
चला.
थांबा र.
आता कोणी डोला बिचकला, डोल्यात पोटा खाली आता ठकलंय ना आताचा.
बाबा मी नाही झोपणार आता. नाचाचा
टायर चेंज करायचा
माझा ना पिंकूचा
कुठल्या लोकेशनला होता अजून?
हो गोल फिरतं आणि इथं माहिती
कारण तिचे मांस नाही ना इथं. आमचे मांस आहे तो गदा गदा हलत.
पिंकू असे ना
ते काहीतरी बोल.
काय बोलू ते बघ, हे बघ, चाल बघा, चाल मर्दानी चाल.
आहे आहे काकू.
देवाने बाबा एवढी घाटातून वाचवली आम्हाला. आमचं जावई बोललं तली द्या तर तली देतो ना आम्ही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मस्त आहे, घेतला दर्शन.
गणपती बघशील, फोटो नाही काढायला भेट.
हा, गणपती.
नंदी बघशील, नंदीने लगेच फुल दिला हिला.
किती मोठा. आणि गणपती किती मोठा होता.
मीठ मसाला.
मस्त.
वातावरणच मग किती भारी वाटतं ना.
बघ ना.
यो भरत असेल ना पूर्ण पाणी? हा मावशी, यो पाणी भरत असेल ना पूर्ण?
मावशी बिडाचा तवा कसा? यो कॉलेजचा खालचा
बिडाचा बिडाचा.
हा वाला.
यो यो तवी तवी ही खालची. हा डोसा कशी ती?
सहाशे रुपये, सहाशे सांगते ना ग ती.
हो,
असं घ्या.
असू दे.
त्याची मम्मी असेल.
नाही नाही, आमचं आहे.
जे पिशवीन टाकताय. ए, जे समोरच्या मांडी बसतोय मी, जेतोय मांडी येऊन.
पाळलेला आहे. हर्षल पोचू.
बस.
आपण काय
किडनॅप आपण जातो किडनॅप.
नीट बस, तुझी बस, तुझी खाली बस. किडनॅप झालं,
आया आया. ही.
रायडर आहे रे,
आता व्हिडिओ सुरू झाली म्हणून <laughs> आता.
रायडर आहे.
मग.
आता किडनॅप बाबू आपण.
इथं ठेव, इथं ठेव.
ही बरणी खपली चार दिवसांबरणी.
गाई आमच्या पाठी पनोती लागली का काय समज नाही. आता बसवाले आवरा राग येतोय, कारण की त्यांनी आता काम काढलंय काहीतरी दोन तासाचा ना. आम्ही रोडच्या बाजूला, हे बघा खाली रोडच्या बाजूला गॅरेज आहे, ते गॅरेजवर आम्हाला बायकांना उतरवली त्यांनी कुत्र्यानी.
गॅरेज. अरे बाबू.
आणि इथं चटई टाकले, इथं चटई दाखव, चटई चटई टाकली.
उठवतील नंतर.
आता इथं बसायचं
सोनू, मी लावले गाड्या काढायच्या.
म्हणजे आता त्याला आठवलं का त्याच्या गाडीचं काहीतरी काम आहे म्हणून त्यांनी इथं आणली. आणि आता इथं समजला का इथं दीड दोन तास लागल.
ऐ.
अ? काय आम काय आमची काय सोनाली ताईची कंडिशन आम्हालाच माहिती.
काय? कंडिशन आम्हाला माहिती आहे.
काय बोलायचं?
बेकारवाली. ताई मी तुला आता मगाशी बोलणार होतो ताई, जावायला लागेल परत.
आज दिवस एकदमच बेकार ना. मी आलो आता कुठून? अरे जायला लागल रे घरी आपल्याला.
कुठून नाही जात. हा घरी जावायला लागेल रा. तुम्हाला काय वाटलं? चला आता बघूया दोन तास कसं जातात.
तू का क्युटनेस करतस?
या गाडीचा नंबर पाहिजे असेल तर घ्यायला सांग ड्रायव्हिंग
कारण की मी असा मला कंट्रोल करते ड्रायव्हर वर.
फ्रस्ट्रेट.
काय कंडिशन आली रस्तावर आंबा कापाची,
आंबे.
रस्त्यावर बसा.
रस्ता बसायची वेळ आली. गॅरेजच्या समोर, गॅरेजच्या सामने चटई टाकून रस्त्याच्या सामने बसायची वेळ आली, ते पण तो पण प्रोटेक्टर.
सांगतो काय,
हा ना
इकडं बघ.
पायलनी स्वतःहून मागवलाय.
आणि कोणचा काय ना कोणचा काय.
पायल गाडीचा टाकू नको.
चुप.
खूप छान. गाईज, तर आम्ही ना सुखरूपपणे ट्रिपवरून घरी पोचलो आणि कोणालाच काय झालं नाही. अ, आणि ते खूप म्हणजे छान झालं, म्हणजे व्यवस्थित झालं. सगळी ट्रिप एकदम एकदम भारी झाली. फक्त एंडला आमच्यासोबत असा इन्सिडेंट झाला आणि वाईट फक्त या गोष्टीचं वाटते का तिथे कोणीच कोणीच आम्हाला हेल्प नाही केली, कारण की आम्ही स्वतःहून, म्हणजे आम्ही आहोत म्हणून नाही, म्हणजे आम्ही लेडीज स्वतःहून हेल्प मागत होतो अ, घाटामध्ये का बाबा आम्हाला हेल्प पाहिजे, काहीतरी कशाची तरी गरज होती ना.
ते टायर उंच करायला ते नाही का असं ते असं असतं.
हां, तर त्याचा म्हणजे दुसऱ्या बसमधून आम्हाला ती एक छोटीशी हेल्प पाहिजे होती. तर आम्ही लेडीज स्वतःहून तिथे हेल्प मागत होतो, बट कोणीच तिथे हेल्प नाही केले. तर बोलायचं तात्पर्य एवढंच की असा जर कुठे इन्सिडन्स तुम्हाला दिसला तर त्यांना जाऊन पहिले मदत करा, कारण की घाटात आम्ही जास्त लेडीज होतो, जवळजवळ बारा ते तेरा लेडीज होतो आणि चार ते पाच जेंट्स होते. म्हणजे असं म्हणजे लेडीज बघून तरी तुम्ही ॲटलिस्ट हेल्प करा.
तर त्या गोष्टीचा फक्त भरपूर वाईट वाटला. फक्त एवढंच सांगेन का कुठे काय असा दिसला तर प्लीज हेल्प करा त्यांना, कारण की त्यांना खूप जास्त गरज असते. कारण की त्यावेळेला त्या त्यांना काय सुचत नाही की काय करावं आणि काय नाही. त्यावेळेला फक्त आणि फक्त सुचतं ते म्हणजे कोणीतरी हेल्प केली देवासारखी तर चांगलं होईल, पण तिथे आम्हाला कोणीच हेल्प नाही केली. तर येस, आम्ही सुखरूप घरी पोचलोय आणि आता ब्लॉग आता एंड करते. खूप खूप भारी ट्रिप झाली आमची, मजा आली जाम.
लय मजा आली. आणि आमची ट्रिप मध्येच आता प्लॅनिंग झाली का नेक्स्ट ट्रिपची.
हा आणि हा आणि म्हणजे आता हे मी तीन ब्लॉग टाकल्यानंतर मला जे कमेंट आलेत ना का ताई लय विचित्र, म्हणजे असा रूप,
तरी तुम्ही ब्लॉग मध्ये ना एक पर्सेंट पण नाही बघितलं तर कायच नाही.
आम्ही एवढी बेकार एवढी बेकार म्हणजे मजा केली ना का जामच, म्हणजे ते आम्हाला जास्त ब्लॉगमध्ये टाकता पण नाही आलं, कारण की एवढा येडपण होता ना त्याच्यात का जामच. पण जेवढा टाकला तेवढा सगळ्यांना आवडला भरपूर, म्हणजे नाईन्टी नाईन लोकांना सर्वांना आवडला. आणि आहेत ना एक टक्के लोक का ताई या काय अवतार असा थोडी असतंय, ओव्हर ऍक्टिंग झाली ये ते, पण ते वेळेला आम्ही अशी मजा करत होतो का ते वेळेला आम्हाला सुचत पण नव्हतं आम्ही काय करतोय आणि काय नाही, पण जाम मजा आली. फॅमिली ट्रिप केला म्हणजे फॅमिली ट्रिप केल्यासारखा वाटतंय, एवढा भारी वाटला ना, जाम भारी वाटला, कसा पण येडपण. आणि अजून एक गोष्ट सांगेन की जेव्हा आपलं सोलो ट्रिप असतं, म्हणजे मी भरपूर ठिकाणी जाते तेव्हा म्हणजे पॅकिंग असू दे किंवा पटकन चेंज चेंज वगैरे करायचं असला की आपलं आपल्याला सगळं करायला लागतं. पण फॅमिली ट्रिप बोलला म्हणजे काय पण करा, कुठं पण लोला, कुठं पण झोपा, काय पण करा. म्हणजे आम्ही असं आंघोळ बिंगोली केलं की कपडे बिपडे डायरेक्ट फेकून द्यायचो, मग मम्मी सगळं आवरायची. <laughs> म्हणजे एवढा म्हणजे तुम्हाला सांगू फॅमिली ट्रिप बोला म्हणजे एकदम सेफ.
हा, आमच्या घरात सगळ्यांनी एन्जॉय केला, फक्त मम्मी एक नुसती भडकलेली होती.
<laughs>
मेकअप आणि टाईम. आणि तिने जसं सांगितलं खरंच मदत करा, आम्हाला मोठी हेल्प नको होती, आम्हाला फक्त ती गाडी उंच करायसाठी एक एक्स्ट्रा स्टेपनी पाहिजे होती.
हा.
कोणीही थांबवलं नाही, खूप वाईट वाटलं. आम्ही भरपूर जणांच्या गाड्या थांबवल्या. आपण बोलतो ना गाववाले होते, आपले होते, सगळे आपले आपलेच लोक होते, सगळे गाडीतून येणार जाणारे, एकही जण थांबला नाही.
आणि ती जागा अशी होती का जिथे थांबू शकली असती माणसं, तिथं बसू शकली असती माणसं, एवढी स्पेस होती.
तुम्ही बघा ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल की आणि टायर फुटलेला, सगळं काहीतरी झालेलं, सगळे सुखरूप आलं.
आणि आणि आम्ही सगळे सुखरूप आहोत. जाम जाम असं घाबरलेलो आम्ही सगळे का म्हणजे असा कोणच्याच सोबत नको, बट ठीक आहे, सगळी सेफ, सगळी सेफ एकदम घरी आली आणि ट्रिप एकदम एन्जॉय केली. आणि मला असं वाटतं तुम्ही पण हे चारी पण ब्लॉग एन्जॉय केले असणार, कारण की कमेंट आले ताई लय भारी वाटला, म्हणजे बघूनच जाम भारी वाटला. आणि भरपूर जणांचे असे पण कमेंट येतात का ताई तुमचे ब्लॉग बघून आम्हाला असं वाटतं की आम्ही पण तिथे आहोत, तर हे ऐकून तर अजून भारी वाटते. So thank you so much. आणि असेच ब्लॉग कंटिन्यू आमचे बघत राहा. आम्ही कुठं गेलो, कुठं पण गेलो तरी पण आम्ही ब्लॉग करत जाऊ, असंच प्रेम देत राहा. Bye bye. <laughs>